अरे कुठं गेली? हिनं मला या बगीच्यामध्ये बोलवलं. खरंच ही मुलींची जात म्हणजे एक नंबरची लेट लतीफ जात आहे. अहो तिकडे बाजीनानांची कटकट. घरी म्हणतात कसे, जा आणि त्या बिराजदाराच्या घरी नोकरी कर. हो, नोकरी माझा टोंगरा करते. अरे हट! आपला जन्म नोकरी करण्यासाठी नाही, फक्त तबला वाजवण्यासाठी आणि मस्त ऐश करण्यासाठी आणि माधुरी सोबत प्रेम करण्यासाठी. पण ही माधुरी कुठं गेली अजूनपर्यंत हिचा कसा पत्ता नाही. हिला फोन लावतो. हॅलो, हा का म्हणताय? कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे? कोणती बाई होसो तू? कधी कधी फोन लावला तर तूच बोलतेस. व्यस्त आहे कोणासोबत? असं कसं होईल? आता आता आमचं प्रेम झालं, दुसऱ्यासोबत कशी व्यस्त राहील जी? थोडा वेळानं फोन करा, करतो. अशी कशी व्यस्त झाली? असं होऊ शकत नाही. साला फोन नाही लागून राहिला, काय करावा? आता आपल्या प्रेमाच्या सुरानच तिला हाक मारतो. मेरा समज इशारा बाई, तुले सांगाच हाय मले काही. मेरा समज इशारा बाई, तुले सांगाच हाय मले काही. स्वानी तर आली मस्त बहरली, आता टॉक टाइम देतेस का नाही? स्वानी तर आलीस मस्त बहरली, आता टॉक टाइम देतेस का नाही? अरे बापरे, हा माधुरीचा बाप गेंडा स्वामी तर नाही? साला हा जर इथे आला आणि ती माधुरी अचानक येऊन गेली तर मग मोठी गंमत होऊन जाईल. त्यापेक्षा आपण इथं लपून बसलं पाहिजे. हा कशासाठी आला, काय करतो?
साला समझ में नहीं आ रहा है, ये पायल ने मेरे को यहाँ पे काय के लिए बुलाया है? अरे बुलाया तो बुलाया, लेकिन वो खुद नहीं है यहाँ पे। जरा सा दिमाग खराब कर दे, क्या करेंगे अभी यहाँ पे टाइम पास। ए साले, इतना टाइम।
गुलशन,
अरे
गुलशन, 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 अरे सगळा घोटाळा झाला.
अरे क्या हुआ बता तो सही.
अरे ज्या प्रॉपर्टीसाठी मी हे सगळं नाटक केलं ना, त्या प्रॉपर्टीमध्ये धीरजचा हक्कच नाहीये.
हे पायल, मला कटवण्यासाठी ते हे सगळं बोलत आहेस ना?
अरे
तुझी एकटीची नजर त्या प्रॉपर्टीवरती आहे म्हणून तू मला कटवण्याचा प्रयत्न करतेस. हे सगळे कारण मला सांगायचं नाही. मेरे को सिर्फ मेरा हिस्सा चाहिए और साथ में तू भी, समझी क्या?
गप्प बैस. म्हणे हिस्सा पाहिजे. आधीच मी एक तर टेन्शन मध्ये आहे, वरतून तू मला पुन्हा टेन्शन देतो. अरे मी तुझी होईन ना, पण मला सांग, तुझी ताकद आहे का माझा पूर्ण खर्च उचलण्याची? म्हणे मी पाहिजे. तुला माहित आहे का मी कशा पद्धतीने फसून आहे तर?
तू क्या बोली जरी? धीरजचा त्या प्रॉपर्टीवरती काही एक अधिकार नाही. अरे असं कसं होईल? अरे तो लक्ष्मीजीचा मुलगा आहे ना, मग तो कोर्टात जाऊन भांडून आपला हिस्सा घेऊ शकतो.
हिस्सा? अरे ज्या धीरजला आपण करोडपती समजतो ना, तो करोडपती नाही, रोडपती आहे, रोडपती. अरे तो भिकारी आहे, तो त्या लक्ष्मी देवीचा नाही तर तिच्या त्या बहिणीचा मुलगा आहे. आणि ती म्हातारी सगळी प्रॉपर्टी त्या सुहास आणि शीतलच्या नावावरती करणार. अरे त्या दिवशी बोलता बोलता ती असंही बोलून गेली की धीरजने घटस्फोट घेतल्यावर धीरजचं आणि सुहासचं लग्न लावून दे.
नाही नाही, असं होता का मध्ये? धीरजनी जर घटस्फोट घेतला ना तर तो रस्त्यावरती येईल आणि तुला सुद्धा मग घर सोडावं लागेल. नाही नाही, ऐसा नहीं होना चाहिए.
अरे मग मी काय करू? हा काय करू सांग ना.
एक काम कर, इतने जल्दी अपन हार नहीं मानने वाले. कुठल्याही परिस्थितीत तुझं हे नाटक तसंच चालू ठेव.
अरे पण याने काय होणार आहे? हा
मी सांगतो तसं कर.
काय करू?
त्या शीतल बरोबर जवळीक साध, तिला विश्वासात घे. धीरजचा आणि तिचा कुठल्याही परिस्थितीमध्ये घटस्फोट व्हायला नको. जितना माल लूटना होता है उतना लूट, बाद में क्या करना है वो धीरज का मैं तेरे को बताता हूँ.
अगदी बरोबर बोलतेस गुलशन तू, कारण आता याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा काहीच उपाय नाही. आणि इतक्या लवकर हार मानणं बरोबर नाहीये. ठीक आहे, मी शीतल सोबत चवडीक साधते. ठीक आहे, आता मला लवकर निघायला हवं, कारण मी जर धीरजला घरी नाही भेटली ना तर तो माझा शोध घेत घेत इथं येऊन जाईल. म्हणून ठीक आहे, मी नंतर.
अरे जाने मन कहाँ जा रही है?
अरे
इतने दिनों के बाद तो आए, थोड़ा सा रोमांस वोमांस कर लेते, बाद में चले जाना है?
रोमांस? तो धीरज येईल आणि तुझा मला चांगलाच रोमांस काढेल.
अरे काय को टेंशन लेती उस
अरे ही वेळ आहे का तर रोमांस करायची? हा
अरे गिरगट को मैं देख लूंगा, तू टेंशन मत ले. आने उसको.
हो तू बघशील त्याला, पण आपला खेळ बिघडेल त्याचं काय कळत नाही काय नाही. मी जाते आता, लवकर गेलं पाहिजे मला. ठीक आहे, नंतर भेटू.
चल बाय, जल्दी आना.
मला माहिती आहे पायल, तुझं माझ्यावरती प्रेम नाही, तुझं कुणावरतीच प्रेम नाही. तुझं पहिलं प्रेम आहे ते फक्त पैसा आणि फक्त पैसा. तू पैशासाठी काही करू शकते मला माहिती आहे. कोणाचा जीव सुद्धा घेऊ शकतेस. पण हा गुलशन हे सगळं का करतो हे ज्या दिवशी तुला कळेल ना, त्या दिवशी तुझ्या पायाखालची जमीन निघून जाईल. हा. आणि तो दिवस आता दूर नाहीये. <laughs> हॅलो, हा मित्रा, गुलशन बोलतोय. <laughs> हा? नाही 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 नाही, आता काही प्रॉब्लेम नाही. काम झालंच म्हणून समज. तू जसं बोललास ना तसंच होत आहे. हो हो, झालाय, पत्ते झालाय काम. आता तो दिवस दूर नाही जेव्हा पायलचं खरं रूप त्या धीरज समोर येईल. आणि ज्या दिवशी धीरज समोर हिचं खरं रूप येईल ना, त्या दिवशी धीरज स्वतःहून तिला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलेल. <laughs> नहीं यार, जब वक्त आएगा तब ये गुलशन सामने आ जाएगा. <laughs> हा? नाही नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. चल ठेव फोन. अरे फोन, तू चिंता नको करू, काम झालाय म्हणून समज. हा हा, चालेल. आणि हो, वैसे भी साला मेरे को बिराजदार फैमिली से पुराना हिसाब चुकता करना है. जब वक्त पड़ेगा तब मैं आ जाऊंगा. चल रख अभी. ओके. आगे आगे देखो होता है क्या.
ते झलक दिवाळी कोनो रे, हा झलाऱ्या महादेव कोनो रे. ते झलक दिवाळी कोनो रे, आणि हा झलाऱ्या महादेव कोनो रे. नक्कीच कुणाला फसवण्याचा तरी डाव दिसतंय यांचा. हा? आणि ती त्या झलक दिवाळीचा तर पोटही सुजल्या सुजल्यासारखा दिसत होता.
गरोदर तर नाही आहे बेटी ही? अरे पण हिच्या गळ्यात लायसन नाही, काही नाही, अशाही गरोदर होतात? जाऊ दे, आपल्या बापाचा का जाते, पोट फुगव नाही तर मरो, आपल्या बापाचा का जाते, जाऊ द्या. पण ही माझी माधुरी कशी नाही आली अजून? आता अजून एक वेळ फोन लावता. खबरदार तू बाई बोलशील तर, व्यस्त आहे म्हणून सांगशील तर. तुला का धंदे नाही आहेत का बाई? तोच बोलतेस, अशी कशी व्यस्त राहील? बापरे, आता तो इथून तो गेला ना तो मसण्याहूत, हा? त्याचा फोन कसा लागला? माझा तर काहून नाही लागत? बापरे, तिकडचा टावर बागला का का झाला? साला काही समजून नाही.
शिला, ए शिला, शिला, ए शिला, यार ही शिला तर भेट यार. या बाजी नानाच्या भीतीनं हिच्याशी मला चोरून लपून भेटावं लागतं. ही शिला यार, शिट यार, पण एक मिनिट. अरे अरे बापरे, अबे तू इथं काय करतोय?
ए, समीर, तू साल्या कमर मोडला असतास माझी.
अरे बापरे, मी काय ना आपली हवा खायला आलो होतो.
तू इकडे काय करतोस?
अरे पण तू इथे काय करतोय?
मी ते आपलं हे पाणी पाणी पिण्यासाठी आलो होतो, पाणी.
अच्छा, पाणी म्हणजे नारळ पाणी काय? पण काय ना पकेलदा, इथं नारळ पाणी भेटत नाही. तुला जर नारळ पाणी प्यायचं असेल ना, तू इथं असा सरळ जा, सरळ गेला का गेट पाशी नारळ पाण्याला बसला, त्याकडे नारळ पाणी पी जा.
पण मला इथलंच पाणी प्यायचं असेल तर?
साला हा जर इथं थांबला आणि एवढ्यात जर शिला आली तर नाही नाही, याला इथनं कटवलं पाहिजे. पण आता याला कसं कटू?
साला हा थुतूर तोंड्या माझ्यापेक्षा स्मार्ट आहे साला. ती माधुरी जर माझी इथं आली आणि यानं जर तिला बघितलं आणि हा जर तिच्यासोबत व्यस्त झाला तर नाही, या साल्याला कटवला पाहिजे इथून. अरे समीर, ह्या चिरोलीला तुझी बहीण राहते ना?
हो.
तू तिला भेटायला नाही गेलास कधी?
नाही, जाणारच होतो पण ताई की नाही आबासोबत निघून गेली.
हो का?
काय ना की 8 दिवसावर माझा मोठा कार्यक्रम आहे ना, तर मी रिहर्सल वगैरे करतोय.
हा
पण पक्या दादा, अरे तू इथे काय करतोयस?
हा,
अरे मी तुला सुद्धा घेऊन जाणार आहे. अरे मोठमोठ्या लोकांची तुझी ओळख करून देणार आहे. तुला तुझा तबल्याचा म्हणजे रियाज सुरू ठेवायला पाहिजे.
म्हणजे मला तबला वाजवण्यासाठी नेणार आहेस तू?
हा?
तू का बैताडा आहे का बे तू?
हा?
तुला माहित नाही पेपरवर कालच्या पेपरची न्यूज नाही वाचलास तू?
काय?
अबे माझ्या तबल्याचे दोन्ही पूड फुटले.
हा?
मग
नाही नाही नाही, तू मला बनवतोय, तू मला बनवतोय. नाही, मी तुला खरंच तुला घेऊन जाणार आहे. अरे मी तुला तबला वाजवण्याचा चान्स देणार आहे.
नाही नाही नाही, मी तुझ्या पाया पडतो. नाही,
ए पखेजा, नाही पखेजा, पखेजा, मला माहित आहे, मला माहित आहे बस तू माझी का बरं असा वागतोय.
तू का माझा टाइम
पण मी तुला सांगतो पखेजा, इंतहा हो इंतजार
बाबा काऊन बे? अबे झाला का तुला?
आईना कुछ खबर मेरे यार.
अरे साला काय अक्कल आहे का बे, गुदगुद्या लावून राहिलास?
ए नाही पण पक्या तुला बोलू का यार, काही म्हण यार, मला माधुरी पसंत आहे.
बे! खबरदार माझी माधुरी पसंत आहे म्हणालास तर. एकीकडे त्या माझ्या बहिणीवरती शिलेवरती लाईन मारतोस हा? आणि वर त्या माधुरीवरती तुझा डोळा, साला जानशे मारीन.
अरे अरे नाही रे पक्या दादा, तसं नाहीये. अरे म्हणजे शीलाची वहिनी म्हणून मला पसंत आहे.
असा.
आणि पक्या दादा, तुम्ही मला आजपासून साल्या म्हणायचं नाही, मी तुम्हाला साल्या म्हणायचं. कसं?
ठीक आहे ना भाटो?
अरे ते जाऊ दे. अरे पण तू इथे काय करतोयस? अरे तुझी ती माधुरी नाही का, तिला मी बघितलाय.
हा. अरे कुठे यार, 1.5 तास झाला हिची वाट पाहतोय मी इथं.
तू एक काम कर, तू तिला बघायचं आहे ना, तू इथनं असा सरळ जा, इथनं असा सरळ गेला की right turn, Right turn झाला की तुला असं बाजूला एक मोठं आंब्याचं झाड दिसेल.
हा. सरळ right. आंब्याचं झाड.
हा, आणि आंब्याचं झाड दिसलं की आंब्याच्या झाडाच्या अगदी बाजूला फणसाचं झाड आहे.
अबे त्या झाडाजवळ झाड नाही तर काय राहणार आहे
अरे हो रे बाबा, झाडाच्या बाजूला झाडच असणार, पण त्या फणसाचा झाडाचा एक मोठा फणस खाली पडलेला आहे.
मग? अबे त्या फणसाच्या झाडाच्या खाली फणस नाही तर का गोटा पडणार आहे का?
अरे हो, पण त्या फणसाला चिकटून तुझी ती माधुरी बसली, त्याचं काय? हा
म्हणजे त्या फणसाच्या झाडाखाली जो फणस पडलाय त्या फणसावरती माझी माधुरी चिकटून बसली आहे.
पडलेला आहे.
अबे मला लवकर गेलं पाहिजे, नाही तर तो फणस त्या माझ्या माधुरीची काय अवस्था करून ठेवील कुणास ठाऊक.
हो जा जा. हो अरे
माधुरी
सांग सांग, अरे तू कशासाठी बोलवलायस मला सांग.
हा,
अरे मी कशी वशी नानाची नजर चोरून आले इथं.
अगं एवढं भीतेस तू आपल्या बापाला? मी भीतो का माझ्या बापाला?
हा हा हा, बरं झालं बरं झालं, त्या दिवशी मी होतो ना म्हणून वाचलायस तू.
ए तू नाही वाचवणार, तू तुझा बाप मला वाचवणार का?
ए बापापर्यंत जायचं नाही सांगून ठेवते. हा
घ्या आता बापापर्यंत जाऊ नको म्हणते. अगं बापापर्यंत मी नाही गेलो तर तुझा हात कोण मागेल? माझा बाप?
ते जाऊ दे, तू मला कशासाठी बोलवलंयस ते सांग.
हा व मी इथे या खुल्या खुल्या वातावरणात तुला प्रेम करण्याकरता बोलवलं आहे. ए बाई, काय झालं?
आई ग, त्या दिवशी किती जोरात चिमटा घेतलास रे, तो अजूनपर्यंत दुखतोय.
कुठे कुठे दाखवू
राहू दे राहू दे राहू दे, याला मोठा डॉक्टर बनायला इथं
अगं मी डॉक्टरच आहे, डॉक्टरच आहे. अगं ते जाऊ दे, जनावराचा ना मग बरोबर आहे ना, मग तुला दुसऱ्या दवाखान्यात जायची गरज नाही ना.
असशील ना जनावराचा.
ए नाही नाही
काय म्हणजे म्हणजे मी जनावर? हा देवा देवा, कसा हा पैताड बेलला माझ्या नशिबात आलाय.
ए नाही नाही अगं
आता मी कुणाकडे बघ?
ए कुणाकडे बघू नको, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. अगं खरं सांगतो शीला, माझ्या हृदयात माझ्या मनात फक्त तू आहे ग. आता मी तुला कसं सांगू?
काय ते देशपांडेच्या घराण्याला बुडवायला लागलायस का तू? अरे बघायचं होतं तर चांगला टाटा बिर्ला बघायला पाहिजे होता. अशा फळतुसासोबत लग्न करणार आहेस का तो? हा, काय रे, त्या दिवशीचा मार कमी पडला का तुला?
ओ ओ, नाना नाना नाना, माझी कॉलर सोडा ना, माझी इस्त्री खराब होऊन जाते ना.
हा, स्त्री खराब होते तुझी कॉलर पकडली तर, आणि आमच्या घराण्याच्या स्त्रीला छेडतोस त्याचं काय रे? आणि काय ग, तुला असले चाळे करायला हीच जागा मिळाली का? हाकलून देईन घराच्या बाहेर.
नाना नाना, आजच हाकलून द्या, म्हणजे तुमची चिंता दूर जाईल. चल माझ्यासोबत चल.
ए चोपडा तू चमचा.
नाना, मी येत नव्हती, यानं मला जबरदस्तीने बोलावलं इथं.
हा हो, जबरदस्ती या बाजी नानाच्या मुलीवर जबरदस्ती. अरे कुठं आहे माझी खानदानी तलवार? अरे याच शिरा वेगळं धडच करतो लेकाच.
ओ नाना, धडापासून शिर वेगळं केलं जातं, शिरापासून धड नाही.
धडाच्या न वळाच्या तलवार माझी आहे, मी कुठूनही कापीन.
अहो पण नाना, तुम्ही असं करून आपल्या मुलीला विधवा करणार नाना? अहो आम्ही एकमेकावर खूप प्रेम करतो, हो की नाही माझी शिले?
हा
नाना, मी हा खोटं बोलते, मी याच्यावर प्रेम करत नाही.
हा
हा माझ्यावर प्रेम करत असेल तर मी काय करू?
हो हो हो.
फसवणूक नाना, शुद्ध फसवणूक. नाना, आता तुम्हीच काहीतरी न्याय करा हो. ओ बाजी प्रभू देशपांडे घरातील लोकांकडनं जर आमच्या सारख्या पामाराला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही जायचं कुठं?
नाही मिळेल बच्चा, हे से बराबर होईल. हा, त्याच्या आधी तुझे तंगडे तोडीन हरामखोरा. माझ्या पोरीच्या माग लागलास तर लक्षात ठेव. हा, आधी तुझ्या बापाला माझ्या घरी नाक रगडत या म्हणावं, तेव्हा विचार करेन. बाप तसा पूत न हेलभर. चल बाजूला, चल इकडे हो.
ओ नाना नाना, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय
एक काम करतो, मी माझ्या आबांना तुमच्या घरी घेऊन येतो, म्हणजे आम्ही दोघंही शीला. ठीक आहे?
ए, माझं घर म्हणजे काय हागंदरी वाटली का रे? आमचा गाव सारा हागंदरी मुक्त आहे. हरामखोरा, चल बाजूला, चल का तू तिकडे, चल हो तिकडे.
ओ नाना, ओ नाना, नाना नाना, माझे ओ नाना. साले साले बाप पण लेक एकाच मायाची म्हणी, सौजन्य नावाची एकही वस्तू नाही यांच्यामध्ये. पण नाही, मला शिलासोबत लग्न करायचं आहे. मी माझ्या आबांना घेऊन जाईन तिचा हात मागण्याकरता. पण बाजी ना, एकदा तुमच्या मुलीवर माझं लग्न होऊन जाऊ द्या, बघा मग. नाही 1.5 वर्षात 4 मुलं पैदा केले ना तर नावाचा शाहीर समीर नाही.